हॅलो स्टुडंट, आता सगळ्यात पहिलं ज्या ज्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन 2024-25च्या अकॅडमिक इयरमध्ये झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि आजचा आपला असा टॉपिक आहे, आता फेब्रुवारीच्या 10 तारखेच्या आसपास नवीन ॲप्लिकेशन फॉर्म चालू होतील. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना NEETची एक्झाम द्यायची आहे अशा विद्यार्थ्यांचे ॲप्लिकेशन फॉर्म फेब्रुवारीच्या 10 तारखेच्या आसपास चालू होतील, ते एप्रिलच्या 10 तारखेपर्यंत चालू राहतील. 2 महिन्यांचा हा टाईम पिरियड असतो. तर त्या 2 महिन्यांमध्ये कोणकोणते विद्यार्थी हा ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात किंवा कोणते विद्यार्थी नाही भरू शकत आहेत त्याच्याविषयी आपण सांगणार आहोत. आणि कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला रिक्वायर आहेत, म्हणजे तुम्ही जर फॉर्म भरताय तर तुम्हाला कुठले कुठले कंपल्सरी डॉक्युमेंट लागतात त्याची तुम्ही तयारी आत्ताच करून घ्या की जेणेकरून फॉर्म भरताना तुम्हाला कोणतीही अडचण येऊ नये. तर सगळ्यात पहिला आजचा आपला असा मुद्दा आहे की कोणकोणते विद्यार्थी हा ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. तर ज्या विद्यार्थ्यांची जन्मतारीख 1 डिसेंबर 2008 इथली असेल त्या एजपर्यंतचेच विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. म्हणजे जर एखाद्याचा बर्थ डेट ही 1 जानेवारी 2009 असेल तर असे विद्यार्थी हा ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकत नाही. म्हणजे तुमचा जन्म इयर हे 2008 हे एवढं पाहिजे डिसेंबर महिन्याचा. त्याच्यानंतर जे विद्यार्थी 17 वर्ष पूर्ण आहेत असे विद्यार्थीच हा ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. काही मुलांचं वय हे 16.5 वर्ष असतं, काही मुलांचं 16 वर्ष असतं. तर एक महिना जरी तुम्हाला कंप्लीट नसेल, म्हणजे एक महिना जरी राहिला असेल 17 वर्ष पूर्ण होण्यासाठी, तरी तुम्ही तो ॲप्लिकेशन फॉर्म भरू नाही शकत. तर तुमचं वय हे 17 वर्ष कंप्लीट असेल तरच तुम्ही हा ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकताय. त्याच्यानंतर तुमची कॅटेगरी जर ओपन असेल आणि तुम्हाला 12वीमध्ये 50% जर असतील तरच तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकताय. त्यानंतर तुमचं जर कॅटेगरीमधून तुम्ही जर असाल तर तुम्हाला 40% तुम्हाला कॅटेगरीमधून पाहिजे आहे 12वीच्या PCBला. जर तुम्हाला PCBमध्ये 50% ओपनमधून असेल आणि कॅटेगरीमधून जर 40% असतील तरच तुम्ही NEETचा ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकताय. त्याच्यानंतर विद्यार्थी जर PWDमधून असेल, PW म्हणजे अपंग विद्यार्थी जर असेल तर अशा विद्यार्थ्याला 45% पर्सेंटाईल असणं गरजेचं आहे. आता बरेच विद्यार्थी फॉर्म भरताना चुकीची इन्फॉर्मेशन देतात, म्हणजे PWDमधून असून सुद्धा विद्यार्थी PWDचा ऑप्शन टाकत नाही. विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, सेंट्रल गव्हर्नमेंटकडून जर तुम्हाला सर्टिफिकेट 40%च्या पुढे मिळालं तर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. तर फॉर्म भरताना व्यवस्थित भरा की जेणेकरून ज्या काही गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा झाला पाहिजे.
PWD विद्यार्थ्यांसाठी कॅटेगरीमध्ये पण बरेच विद्यार्थी चुकतात. जेव्हा आपण कॅटेगरी लिहितो, त्याचं व्हॅलिडिटी नसेल किंवा मग नॉन क्रिमिलेअर नसेल तर मुलं डायरेक्ट ओपनमधून टाकतात. तर तशा चुका करू नका. त्याच्यासाठी अप्लाय तुम्ही आत्ताच करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा मिळाला पाहिजे. कट ऑफमध्ये त्याचा फायदा होतो, कॅटेगरीमधून होतो, शिवाय तुम्हाला फीजमध्ये सुद्धा त्याचा फायदा मिळत असतो. तर फॉर्म भरताना एकदम व्यवस्थित भरा, आपली कॅटेगरी मेन चुकू देऊ नका. त्याच्यानंतर जर तुम्ही PWDमधून असाल तर ते चुकू देऊ नका. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना लास्ट इयरमध्ये स्ट्रे वॅकन्सी राऊंडला अलॉटमेंट आला असेल MBBS आणि BDS या कोर्सेससाठी, तर ते विद्यार्थी यावर्षी ॲप्लिकेशन फॉर्म भरू नाही शकत आहेत. तुम्ही जर इन्फॉर्मेशन ब्रोशर वाचलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या डिटेल्स मिळतील की कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतायत किंवा कोणते विद्यार्थी नाही भरू शकत आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना स्ट्रे वॅकन्सी राऊंड म्हणजे कोणता, जो चौथा राऊंड असतो, त्या राऊंडला जर तुम्हाला अलॉटमेंट आला असेल तर तुम्ही पुढच्या वर्षीची म्हणजे या वर्षीची NEETची एक्झाम तुम्ही नाही देऊ शकत, म्हणजे तुम्ही तो फॉर्म नाही भरू शकत. तर ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष द्या. तुम्ही फॉर्म भरताना कुठलीच चूक होऊ देऊ नका, कारण कॅटेगरीमध्ये जर चुकलं तर तुम्हाला परत तो चान्स मिळत नाही, तुम्हाला ओपनमधूनच जावं लागतो. त्याच्यानंतर तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात याची सुद्धा लिस्ट तुम्हाला सांगते की जेणेकरून तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला कुठली अडचण येऊ नये. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला तुमचं सिग्नेचर लागतं, त्याच्यानंतर तुमचं लेफ्ट हँड आणि राईट हँडचं थंब इम्प्रेशन लागतं, त्यानंतर पोस्टकार्ड साईज फोटो, जो एवढा मोठा फोटो असतो तो तुम्हाला फोटो लागतो पोस्टकार्ड साईजचा, त्याच्यानंतर पासपोर्ट साईज फोटो लागतो. त्यानंतर जर बघितलं 10चं 10thचं म्हणजे 10वीचं पासिंग सर्टिफिकेट लागतं, त्याच्यानंतर 12thचं पासिंग सर्टिफिकेट लागतं तुम्हाला, त्याच्यानंतर 10वीचं मार्कशीट लागतं, त्यानंतर 12वीचं मार्कशीट लागतं, त्याच्यानंतर सिटिझनशिप सर्टिफिकेट हे पण तुम्हाला लागत असतं, त्याच्यानंतर कॅटेगरीचं सर्टिफिकेट. आता जरी व्हॅलिडिटी वगैरे नसेल तरी चालून जाईल, फक्त सर्टिफिकेट येस ऑर नो या दोनच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला विचारतात. तर कॅटेगरी जर असेल तर येस करून टाका, तर तो एक आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर PWDमधून असाल तर तुमच्या स्टेटचं सर्टिफिकेट जे आहे ते आत्ता तुम्हाला तिथे विचारत असतात. ज्यावेळेस व्हेरिफिकेशन होतं तेव्हा तुम्हाला सेंट्रलचं सर्टिफिकेट विचारत असतात. आत्ता जर बघितलं फॉर्म भरताना तर तुम्हाला स्टेटचं सर्टिफिकेट असेल तरी चालून जाईल काम तुमचं. त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड किंवा मग पॅन कार्ड हे तुम्हाला लागत असतं तुम्हाला तुमचा ID म्हणून. तर हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही तुमचे तयार ठेवा. आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपला तुम्ही जर जॉईन झाला तर त्याच्यावर सगळी डिटेल तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळून जाईल, तिच्यावर तुम्ही क्लिक करून तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि त्याच्यावर तुम्हाला सगळ्या डिटेल्स काउन्सिलिंग रिगार्डिंग, फॉर्म कधी निघणार आहे, इवन ज्या विद्यार्थ्यांना त्यांचे ॲप्लिकेशन फॉर्म भरायचे असतील तर आमच्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये 5 ब्रांचेस आहेत.
पुणे, नाशिक, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि चिपळूण या ठिकाणी आमचे ऑफिस आहेत. तुम्ही तिथल्या कुठल्याही ऑफिसला जाऊन तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म फ्रीमध्ये भरू शकता. तर चुका करू नका आणि सगळे डॉक्युमेंट तुमचे तयार ठेवा. जर कुठल्या विद्यार्थ्याला डॉक्युमेंटची लिस्ट पाहिजे असेल तर खाली नंबर आमचा स्क्रोल होत आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकताय किंवा कोणतीही क्वेरी असेल तरी तुम्ही त्याच्यावर नंबरवर संपर्क साधू शकताय. Thank you.